नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार, सोलापूर कांदा बाजार, नाशिक कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, कोल्हापूर कांदा बाजार, सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत होता, परंतु आता कांदा मार्केट पुन्हा एकदा सावरायला सुरुवात झाली. अमरावती या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा आता कांदा बाजारमध्ये मोठी वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया पिंपळगाव बसवंतमधील कांदा मार्केट रेट, लासलगाव कांदा मार्केट रेट, पारनेर अहिल्यानगर कांदा मार्केट रेट, जुन्नर नारायणगाव ओतूर कांदा मार्केट रेट, त्याचप्रमाणे लासलगाव कांदा मार्केट रेट, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती या सर्व कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजार आता मोठ्या प्रमाणात <coughs> तेजीत आपल्याला येताना पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया. पहिलं मार्केट रेट आहे पिंपळगाव बसवंत, अठरा हजार क्विंटल आवक कांद्याची आलेली आहे, सहाशे ते एकवीसशे रुपये. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा बाजारावर सरासरी दर सहा रुपये ते एकवीस रुपये. पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केट अपडेट रेट. अमरावतीमध्ये सातशे नव्वद क्विंटल आवक आले, आठशे रुपये ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा अमरावती कांदा बाजारावर सरासरी दर आठ रुपये ते अठ्ठावीस रुपये. अमरावती या ठिकाणी सातशे नव्वद क्विंटलची एवढी आवक आलेली आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर नेवासा घोडेगाव वीस हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले, सातशे रुपये ते दोन हजार पन्नास रुपये. नेवासा घोडेगाव सरासरी दर सात ते वीस पॉईंट पाच रुपये. नेवासा घोडेगाव या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर आळेफाटा सात हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा जुन्नर आळेफाटा या ठिकाणचा आजचा कांदा बाजार सरासरी दर सहा रुपये ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पारनेरमध्ये पासष्ट हजार ऐंशी क्विंटल आवक आले, सहाशे रुपये ते एकवीसशे रुपये. पारनेरचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट सरासरी दर सहा रुपये ते एकवीस रुपयापर्यंत आहे. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं कोल्हापूर बावीसशे रुपये, चंद्रपूर तेवीसशे ते पंचवीसशे रुपये, जुन्नर आळेफाटा बावीसशे रुपये, येवल्यामध्ये चौदाशे सव्वीस रुपये, अमरावती सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. कांदा बाजारावर टुडे आहे. पिंपळगावपासून सायखेडा चौदाशे रुपये, चांदवड चौदाशे सव्वीस, सिन्नर नायगाव चौदाशे रुपये, लासलगाव सोळाशे ते अठराशे रुपये, देवळामध्ये सुद्धा सोळाशे रुपयापर्यंतचा कांदा मार्केटचा रेट आपल्याला वाढताना पाहायला मिळते. इस्लामपूर दोन हजार, सांगली एकवीसशे रुपये, राहता बावीसशे रुपये, भुसावळ अठराशे रुपयेपर्यंत, पुणे मोशी सोळाशे रुपये, इस्लामपूर दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंतचा कांदा मार्केट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये नाशिक सतराशे, कामठी सव्वीसशे, वाई दोन हजार, इस्लामपूर दोन हजारपर्यंतचा कांदा मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर नारायणगावमध्ये दोन हजारपर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे राहुरी वांबोरी असेल, नेवासा घोडेगाव असेल, इतर महत्त्वाच्या ठिकाणे असतील, छत्रपती संभाजीनगर दोन हजार ते बावीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत सर्व ठिकाणचा कांदा मार्केट आहे. लेटेस्ट कांदा मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव आपल्याला तेजीत जाताना दिसणार आहे, कारण निर्यात मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.